आज आपण घरगुती मसाले भात न बनवता लग्नाच्या पंक्तीमध्ये आचारी पद्धतीने जो मसाले भात बनवला जातो तो मसाले भात आपण घरगुती कुकरमध्ये अगदी झटपट 15 मिनिटांमध्ये बनवून कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. घरगुती मसाले भातापेक्षा लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवलेल्या मसाले भाताची चव ही खूप वेगळी असते आणि तशा पद्धतीचा मसाले भात अगदी भाताची शीतळ तुटलेली नाही आहे, त्याचबरोबर मोकळा सळसळीत हा मसाले भात परफेक्ट योग्य पद्धतीने बनवून तयार करण्यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील आणि तुम्ही जर नवशिके असाल आणि तुम्हाला जर परफेक्ट प्रमाणबद्ध स्वयंपाक शिकायचा असेल तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार, शनिवार या पाचही दिवस येणाऱ्या दुपारी 12 वाजताच्या रेसिपी मिस करू नका. हे पहा, चमचमीत मसाले भात बनवून तयार झालेला आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये तयार केलेला हा मसाले भात घरगुती कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सुरुवातीला कुकरच्या पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. तुम्ही बटर देखील टाकू शकता. यामध्ये 1.5 चमचा मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. मोहरी छान तडतडलेली आहे आणि जिरं देखील छान फुललेलं आहे. यामध्ये स्लाईस केलेल्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे, त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा स्लाईस केलेला कांदा टाकलेला आहे. आता आपण हा कांदा जो आहे तो कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला तो सॉफ्ट होऊन द्यायचा नाही, तर कांदा आपल्याला तळताना तो कुरकुरीत असा तळायचा आहे, ज्यामुळे तुमचा मसाले भात हा अगदी चविष्ट असा लागतो. हे पहा, आता यामध्ये आपण काही खडे मसाले वापरणार आहोत. या ठिकाणी काळा मसाला न वापरता लग्नाच्या पंक्तीमध्ये मसाले भात बनवला जातो, त्यासाठी खडी मसाल्यांचा वापर केला जातो. यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे, हिरवी विलायची, त्याचबरोबर चक्रफूल आणि जायपत्र घेतलेलं आहे, तमालपत्र घेतलेलं आहे. आता आपण सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल अगदी कुरकुरीत असा कांदा आपला फ्राय करून झालेला आहे. हे पहा, यापेक्षाही जास्त लाल करायचं नाही, हा अगदी परफेक्ट आहे. यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, जेणेकरून भात हा तिखट होणार नाही, परंतु भाताला कलर देखील छान येणार आहे. यासाठी आपण काश्मीरी लाल मिर्च वापरलेली आहे. आता या ठिकाणी आपण खडी मसाले वापरले आहे, त्यामुळे भाताला तेवढी टेस्ट आणि तिखटपणा तर येणारच आहे. आता यामध्ये काही भाज्या वापरणार आहोत. त्यामध्ये वाटाणा घेतलेला आहे, टोमॅटो, गाजर, शिमला मिर्च स्लाइस केलेली आणि एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे. आता सर्व भाज्या आपण यामध्ये छान अशा मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण हा 3 ते 4 लोकांना पुरेल एवढा मसाले भात बनवत आहोत, त्यानुसार आपण हे सर्व प्रमाण घेतलेलं आहे.
आता या भाज्यांमध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि सर्व भाज्या छान अशा आपण शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला मीठ या सर्व भाज्यांमध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून दिलेलं आहे आणि यावर झाकण ठेवून पाणी न टाकता छान अशा ह्या भाज्या अगदी 2 ते 3 मिनटं वाफवून घेत आहोत. या ठिकाणी 1 वाटी हा एवढा आपण तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो भिजत घातलेला आहे. तोपर्यंत आपल्या भाज्या देखील छान अशा शिजलेल्या आहे. तुम्ही पाहू शकाल, हे पहा अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहे. भातातील सर्व तांदूळातील पाणी काढून टाकलेलं आहे आणि आपण हा तांदूळ यामध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये आचारी पद्धतीची सर्वात सिक्रेट पद्धत म्हणजे हा तांदूळ जो आहे तो यामध्ये छान असा परतून घेतला जातो. 5 मिनिटं परतवल्यामुळे हा तांदूळ छान असा परतवल्यामुळे लागणारा भात हा चवीला खूप वेगळा आणि छान असा लागतो. आता ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने आपण 2.5 वाटी एवढं पाणी टाकणार आहोत. हे पहा, 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवले आहे. या ठिकाणी गरम पाण्याचा यूज करणार आहोत जेणेकरून भात हा चवीला खूप छान असा लागतो. आता या ठिकाणी आपण भाज्या शिजण्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकलेलं होतं, तर आता 1 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि या ठिकाणी पाणी गरम करून यामध्ये टाकलेलं आहे. 1 वाटी तांदळासाठी आपण 2.5 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे, कारण कुकरमध्ये शिजवत आहोत त्यामुळे कुकरमध्ये पाणी थोडंसं कमी प्रमाणात लागतं. आता या ठिकाणी आपण 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे, तर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण या ठिकाणी ॲड केलेली आहे. आता आपण सर्व यामध्ये छान असं मिक्स करून दिलेला आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा फुल केलेला आहे आणि झाकण लावून हा भात आपण 3 शिट्ट्या करून छान असा शिजवून घेणार आहोत. हे पहा, झाकण लावून घेतलेलं आहे आणि 3 शिट्ट्या करून हा भात मी छान असा शिजवून घेत आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण कुकर हा गॅसवरून काढून ठेवलेला होता. साधारणतः 20 मिनटं झालेले आहे. कुकरची वाफ गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकाल परफेक्ट असा आपला हा भात शिजवून तयार झालेला आहे. हे पहा, अगदी भाताची शीतं तुटलेली नाही आहे, अगदी परफेक्ट असा आणि मोकळा सळसळीत हा आपला मसाले भात बनवून तयार झाला आहे. आणि यामध्ये जे वापरलेले खडे मसाले आहेत त्यामुळे छान असे लग्नाच्या पंक्तीमध्ये ज्या पद्धतीचा भात असतो त्याच पद्धतीची चव आपल्या या मसाले भाताला आलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा झणझणीत हा मसाले भात तुम्ही नक्कीच बनवून पहा. तुम्हाला जर आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीचं आणि मसाल्यांचं प्रमाण थोडंसं जास्त प्रमाणात देखील वाढवू शकता. हे पहा, मसाले भात आपला बनवून तयार झालेला आहे. या ठिकाणी आपण त्यासोबत खूप सारं सलाड ठेवणार आहोत. यामध्ये गाजर, टोमॅटो, त्यानंतर आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. अशा पद्धतीचा झणझणीत मसाले भात तुम्ही नक्कीच बनवून पहा. कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर या अगोदर आपण राईसच्या खूप साऱ्या रेसिपीज पाहिलेल्या आहे. शेजवान, व्हेज फ्राईड राईस अशा वेगळ्या प्रकारच्या राईसच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, त्या देखील म्हणजे तुम्ही चॅनलवर पाहू शकता. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे.
सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस माझ्या येणाऱ्या रेसिपी पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.